हाय हॅलो नमस्कार, मी पायल, आपलं Payal's World या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तुम्ही कशा आहात? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते. आणि पहिल्यांदा तर तुम्हाला श्री स्वामी समर्थ. काल अमावस्या होती आणि मंगळवारी संध्याकाळी लागली होती आणि मग बुधवारी मी पूर्ण दिवस होते, त्यामुळं मग बुधवारी सेवा करायला घेतले. आणि असंही आपण पौर्णिमा अमावस्या असेल तर असं देवांना स्वच्छ करतो, देवघर क्लीन करतो. घरात जर गळ जळमट येते झाले असेल तर आपण स अमावस्या असेल ना तर स्वच्छ केलेले चांगले असतात, आपल्या घरातील निगेटिव्हिटी कमी होते. परत मी उंबऱ्याचं लेपन केलं आणि घर आपलं खडे मीठ, हळद, थोडंसं गोमूत्र टाकून स्वच्छ पुसून घेतलं. तर त्यामुळे आता पावसाळाही चालू आहे, माशाही कमी येतात आणि निगेटिव्हिटीही कमी होते, त्यामुळं अमावस्येला ह्या गोष्टी करायच्या. आणि दही भाताचं तर नैवेद्य मी आवर्जून करतेच करते अमावस्येला. आणि आता आखाडा आला आहे, आखाडा आला आहे म्हणजे आखाड चालू झाला आजपासूनच, मग आपल्याला आखाडही तळावा लागतो. तर अगोदर मी पूजा करून घेणार आहे. तर देवांना मी आज पंचामृताने असं स्नान घातलं आहे. तर आपण पितांबरी हे लावून देव स्वच्छता करतो दरवेळेस, तर पण आमच्या इकडे आहे ना की हा महिना लक्ष्मी देवीचा असतो, त्यामुळे ह्या महिन्यात आहे ना पंचामृताने असं देव स्वच्छ केले जातात. आणि गावाकडं खूप हा महिना उत्साहात साजरा केला जातो. आणि आमच्या इकडं आखाड म्हणला जातो, आषाढ म्हणत नाही शक्यतो, आखाड म्हणतात. तर या महिन्यात सुवासनी घातल्या जातात आणि प्रत्येकीच्या घरी ह्या ह्या महिन्यात सुवासनी असतातच, देवीच्या कार्यक्रम असतात. तर पंचामृत घेताना मी आहे ना दही ह्या वेळेस जरा पंचामृत करण्याचं आहे ना मी पद्धत थोडीशी वेगळी वापरली. दह्याचं प्रमाण मी जास्त घेतलं आहे, देव स्वच्छ होतील ह्या दृष्टीने. आणि थोडंसं दूध आणि मध, साखर आणि आपलं तूप थोडंसं टाकलं आहे. आणि दह्यामुळे देव इतके स्वच्छ निघतात. तर आता माझे देव इतके स्वच्छ निघले आहेत, तर पण पुढे जाऊन डाग पडतात का हे माहीत नाही. तर अजूनपर्यंत तर व्यव छान देवांना असं डाग काही पडले नाहीत, पंचामृतांनाही छान देव निघतात. याच्या अगोदरही मी प्र खूप वेळेस केले, पण कधी कधी दोन तीन दिवसांनी थोडंसं असं क हे होतं डाग पडल्यासारखं. पण ह्यावेळेस दही जास्त वापरल्यामुळं बहुतेक नाही होणार आता, कारण पहिल्यांदा पितांबरीने मी घासते तसेच असे निघले आहेत. आणि देव स्वच्छ केले, थोडंसं सुकू दिले आणि आता मी देवांची पूजा करायला घेणार आहे.
तर ताटामध्ये घेतले आणि आता देवांची मांडणी केली आहे. व्यवस्थित पूजा करून माझी झाली आहे आणि पूजा केल्यानंतर इतकं छान वाटायला लागलं. तर असं मी आजची पूजा तुम्हाला दाखवते, मी अशी पूजा केली आहे. आणि आज जास्वंदीला इतकं मोठं फूल आलं होतं, तर ते फूल कुठेही कुठल्याही देवाला वाहिलं असतं ना तर ते देव दिसलेच नसते, म्हणून मग मी कलशावरच ठेवते इतकं मोठं फूल. आणि एकाच झाडाचं खूप मोठं फूल येतं, तर ते फूल बघूनच इतकं छान वाटतंय ना. तर पूजा करून झाली आहे आणि आता आखाड महिना चालू आहे, तर आखाड तळावा लागतो. तर आमच्या इकडं गावाकडं तर मराठवाड्यात तर खूप तळला जातो, प्रत्येकाच्या घरात हा विषयच असतो की आज आखाड तळला आमच्या घरी, तर कोण म्हणतं आज उद्या आम्ही आखाड तळणार आहे. आणि आमच्या इकडे ना देवीचं असतं, त्यामुळे असं चमचमीत पण भरपूर पदार्थ बनवले जातात. तर हे आमच्या गावाकडची पद्धत आहे. तर आणि ह्या महिन्यात तर सगळ्यांची सगळी लगबग चालू असते. तर आज मी आखाड तळणार आहे. आखाड तळणार म्हणजे तेलकट काहीतरी बनवणं म्हणजेच आखाड तळणं असं त्याचा अर्थ आहे. तर आखाड तळण्यामध्ये तुम्ही तेलकट काही बनवू शकता, कुरडई पापडी तळू शकता, भजी करू शकता, कापण्या करू शकता, धपाटे तळून करू शकतात, कोण कोंडळी म्हणतं, तर तसं काहीही बनवू चमचमीत बनवू शकता. त्याला आमच्या इकडं आखाड तळणे असं म्हणतात. आणि आषाढ तळणे असं म्हणत नाहीत, आखाड तळणे असंच म्हणलं जातं. आता ते आपल्या भाषेत आपण म्हणतो आषाढ तळणं. त्यासाठी आज मी कापण्या बनवणार आहे. आणि कापण्यासाठी मी आहे ना गूळ आधी एक वाटी घेतला, पाणी एक वाटी घेतलं आणि ते गरम करायला ठेवलं, म्हणजे फक्त विरघळलं पाहिजे, उखळून घ्यायचं नाही आहे आपल्याला. त्याच्यानंतर तीन वाटे मी गव्हाचं पीठ घेतलं, त्याच्यात तीन चमचे बेसन टाकणार आहे. आणि तुपा जे गूळ आपल्याला वितळायला ठेवलं त्याच्यातच एक चमचा आपल्याला तूप टाकायचं आहे. आणि इथं तीन चमचे मी बेसन घेणार आहे आणि हे आपल्याला मळून घ्यायचं. आणि याच्यामध्ये मी तुम्हाला बडीशोप, सुंठ आणि विलायची याची पूड मिक्सरवर केली आहे ते टाकायची, थोडंसं मीठ टाकायचं, एवढंच टाकून मळून घ्यायचं आहे. आणि घट मळताना फक्त घट्ट मळायचं. तर फक्त सोपी पद्धत आहे. आणि आता हे घ मी मळणार आहे. आणि जे आपण पाणी तयार केलं ना तर त्याच्यामध्ये जे आपण सुंठ बडीशोप हे करून घेतली होती बारीक करून, त्याचा जो चाळल्यानंतर चोथा राहतो तोही मी गुळात टाकला, त्यामुळं टेस्ट छान येईल असं म्हणून मग. आणि आता मळून घेणार आहे. तळणीचे पदार्थ जसं महिन्यामध्ये केले जातात ना तसंच या महिन्यात आहे ना मुलींसाठीही खूप महत्त्वाचं असतं. ज्यांचं लग्न नवीन नवीन झालं आहे त्या मुली सासरी आणल्या जातात, कारण पहिलेपासून ही पद्धत आहे की आखाड महिन्यात मुलींना घ सासरहून माहेरी आणलं जातं पहिल्या आखाड महिन्यात.
आणि ते कशासाठी आणतात तर पहिले अगोदर आहे ना मुलींना खायला प्यायला सासरी एवढं मिळत नसे, म्हणून मग ह्या महिन्यात मुलींना आणून त्यांना चमचमीत खायला घातलं जातं. आणि जावयांना पण आता चमचमीत बनवलं जातं ह्या महिन्यात बोलून. पण हे काय आमच्या टायमाला एवढं म्हणजे मला माहीत नव्हतं. आणि आता पुण्यात आल्यापासूनच हे माहीत झालं की जावयांना बोलून आखाड महिन्यात चमचमीत जेवण दिलं जातं. तसंच ते खूप पद्धतीनं तळणी केलं जातं, कारण मे महिन्यात आपण एवढे तळणीचे पदार्थ बनवतो तर मग ते काय करायचं म्हणून मग आता तळून खायचं. आणि पावसाळ्यात तळलेलं कधीही चांगलं. तर आता इथे मी आहे ना धपाटेही तळून बनवणार आहे. तर धपाटे आमच्या इकडं धपाटे तळूनच म्हणतात, म्हणजे तिखट पुरी. तर त्या पुऱ्याही मी आज बनवणार आहे. त्यासाठी आपण जसं बनवतो तसंच सिंपल पद्धतीनं बनवणार आहे. थोडंसं लसूण, मिरची, कोथिंबीर, जिरं घेतलं आणि ते ठेचून घेतलं. आणि आपण आता मी हे घरीच बनवलेलं होतं की मिसळीचं पीठ. तर आता ते मिसळीचं पीठ करताना कसं करा, ह्याच्यात कसं मी ठेवलं होतं की दोन वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटी आपलं गव्हाचं पीठ आणि अर्धा वाटी बाजरी, बाजरीचं घेऊ शकता तुम्ही. जर नसेल तर तुम्ही फक्त बेसन टाकलं आणि थो आणि आपले ज्वारी दळताना आपण तांदूळ तर टाकतोच, तर एवढं टाकलं तरी खूप. आणि बेसिक मसाले टाक टाकणार आहे मी, हळद, जिरेपूड आणि धनेपूड एवढंच टाकायचं, जास्त काय एवढं नाही टाकलं तरी खूप छान होतं. पण आवर्जून ओवा टाकायचा आणि जिरीपूड जर असेल तर वरून अजून जिरीपूड टाकायची, त्याने असं खमंग लागतात. तर अशा पद्धतीने मी सगळं टाकलंय आणि मीठ आणि तीळ टाकायचे आहेत आपल्याला. आणि कोथिंबीर चिरून टाकायची थोडीशी, कारण आपण थोडीशी ठेचून टाकल्यामुळं त्याचाही छान हे होतं. आणि मिरची आपण ठेचताना आहे ना उडू शकते, त्यामुळं खलबत्त्यामध्ये ना थोडंसं मी कोथिंबीर टाकते. आणि हे आपल्याला तळून घ्यायचं असतं. आता तीळ टाकायचं माझं विसरलं होतं तर मी ते नंतर टाकले आणि त्यानंतर मग आपल्याला तळून घ्यायचं असतं. आता हे तळण्याच्या मागं ही खूप कारणं असतात. म्हणजे आपण आखड तळण्याची पद्धत जरी जुनी असली तरी ह्याला आता आपल्या भाषेमध्ये नाही का आपण सायंटिफिक रिझन प्रत्येक गोष्टीचं आपल्याला पाहिजेच असतं की कशामुळं आपण करतो, ह्या गोष्टी आपल्याला माहीत असाव्या. त्यामुळं सगळं माहीत असल्याशिवाय आपण गोष्टी करायला जात नाही, परंपरा असल्या तरी. तसं आपले सण ही ऋतूनुसारच असतात की वातावरण कसं आहे त्याच्यानुसारच आपले सण बनवले आहेत आणि त्याच्यानुसारच आपल्या सणात काय करायचं हे ठरलेलं आहे पहिल्यापासूनच. त्यामुळं खूप डोकं लावून <laughs> सण ज्यांनी ब बनवलेत त्यांनी खूप डोकं लावून हे गोष्टी केल्या आहेत. तर पावसाळा चालू झाला आहे आणि पावसाळ्यात खूप पाणी अस्वच्छ येतं, नदी नाले भरलेले असतात पावसामुळं, ते अस्वच्छ पाणी असतं आणि ते पाणी आपण पितो. पाणी कसंही आलं तरी ते पाणी असं अशुद्ध असतं, कितीही शुद्ध केलं तरी पाणीमध्ये काही जंतू राहतातच. मग त्यामुळं आपल्याला पोटाचे आजार होतात, आरोग्य खराब होतं. त्यामुळं मग या कारणामुळं आपल्याला तळलेलं खायचं असतंय.
आणि ह्यामुळं काही असं तळलेलं खाल्लं त्यामुळं काही असं अपाय होत नाहीत, कारण शरीराला आपलं पावसाळा असल्यामुळं थंड असते ना, तर त्यामुळं आपल्याला शरीराला गरमी पाहिजे असते. त्यामुळं आपण ह्या दिवसात असं गरम चमचमीत खातो. आणि पावसाळा चालू झाला की असं चमचमीत खावंसंच वाटतं ना आपल्याला. कितीही पा पाऊस थोडा पडला की भजी करावं वाटतं, काहीतरी गरम असं वाटतं, त्यामुळं ही तळलं जातं. तसंच आपल्या शरीराला वंगणाची गरज असते हिवाळ्या हिवाळ्यात पावसाळ्यात, त्यामुळं आपण तेल खाल्लं ना ते वंगण म्हणून आपल्या शरीराला मिळतं. त्यामुळं ही एवढी कारणं भरपूर आहेत. आणि तेलकट गरम गरम पदार्थ शरीराला तर गरमी देतातच आपल्या, तसंच आपल्या जिभेलाही खूप टेस्ट देतात, त्यामुळं तर मग सगळे आवडीनं खातात. आणि ह्या दिवसात असं पोटाचे त्रास आपण नाही का तेलकट खाल्ल्यावर एवढं होत नाही, कारण पचनाची क्रिया आपली चांगली असते ह्या दिवसात, त्यामुळं मग चमचमीत खाल्लं तरी काही एवढं पोटाला आजार होत नाही. आणि पण आमची आजी काय म्हणायची, जर तुम्ही ह्या दिवसात चमचमीत खाल्लं ना तर पोटाला तुमची सवय लागते की अशी चमचमीत खायची आणि पुढं जाऊन तुमचे पोट बिघडत नाही, त्यामुळं तुम्ही ह्या दिवसात चमचमीत आखाडात खायचं असं म्हणले. कारण श्रावणात जास्त पाऊस असतो त्यामुळं आखाडात थोडासा कमी असतो असं त्यांचं म्हणणं होतं. तर त्यामुळं करतात बहुतेक आमच्या गावाकडं तर. आणि खूप प्रसिद्ध आहे आमच्या गावाकडं आखाड तळणे. तर मी आज तळला आहे, कारण आपण म्हणलं की नंतर तळू नंतर तळू तर ते तळणं होत नाही, त्यामुळं मग मी म्हटलं तर आता आमोशा आहे तर पटकन तळू, मग महिनाभर तळणं होऊ नाही हो. तर अशा कापण्या करून घेतल्यात. मी कापण्यासाठी थोडा वेळ ठेवलं होतं पीठ आणि त्याचा गुंडी करून आणि कापण्या अशा कापून घेतल्यात. आणि कापण्या तुम्ही मोठ्या मोठ्याही करू शकता, छोट्या छोट्याही करू शकतात. आता मी छोटे छोटे बनवल्यात आणि ह्या तळून घ्यायच्या. तर कापण्या करताना आपण छोटे छोटे केले तरी चालतात आणि कापण्या करताना फक्त आपण जे शंकरपाळी करतो तसं केले तरी चालते. फक्त चपातीपेक्षा थोडंसं जाड ठेवायचे, जास्त जाड ठेवलं ना तर मग ते वातड होतात. अशा पद्धतीने केले तर माझ्या तर नव्हत्या वातड झाल्या. आणि आता हे तिखट पुऱ्या, तर तिखट पुऱ्या करताना मी तुम्हाला दोन पद्धतीने पा दाखवते. तर अगोदर मी एक मोठी आणि जे पिठं वापरलेत ना, जर तुम्ही हे माप वापरलं नाही तर हे ना लाटताना ते लाटताच येत नाही, त्यामुळं मग मी जे एवढं प्रमाण सांगितले ना त्या प्रमाणात तुम्ही वापरलं तर बघा माझे थोडंसंही तिखटपुरी तुटली नाही, काहीच नाही, लाटायलाही जास्त मेहनत नाही. तर अशा पद्धतीतून तुम्ही करू शकता. आणि याचे मोठा गोळा करून आता छोटे छोटे लाटत बसण्यापेक्षा एक मोठ्या चपाती लाटायची आणि ग्लास काय असेल वाटी त्याने आपले <laughs> साचे करायचे, म्हणजे पटपट ही होतं आणि तळले जातात व्यवस्थित, दिसायलाही छान दिसतं, सगळे सेम सेम होतात. तर अशा पद्धतीने मी करणार आहे. आणि दुसरी पद्धत ही तुम्हाला दाखवते, म्हणजे फास्ट होते. आणि ही माझी मम्मी करायची तशी, त्यामुळं मग ती मम्मीची पद्धत आहे. चपातीच लाटायची तेव्हा बी. तर आता हे मी काढून ठेवते छोटे छोटे आणि त्यानंतर अजून मी दुसरी चपाती करते. आणि लाटताना थोडंसंही तुटत नाही, म्हणजे छान त्याच्यात कसदारपणा आहे. प्रमाणात आपण जर वापरले पिठं तर असे तुटत नाही, म्हणजे आपल्याला लाटताना लई त्रास होत नाही. आणि एक चपातीचे चार, पण ही छो सहा करते मम्मी, पण ही मी छोटी लाटली होती म्हणून मी तुम्हाला चारच करून दाखवली, नाहीतर आपण सहा बनवू शकतो त्याचे त्रिकोण. तर अशा रीतीने मी बनवते. ती त्रिकोण पण खूप छान वाटतात पाहायलाही आणि खायलाही खूप छान वाटतात. आणि शक्यतो त्रिकोणच मी पण बनवते, कारण मला बघायलाही आवडतं, तर मुलांनाही बघितल्यावर असं वेगळं खावं वाटतं, ते पुरीसारखं वाटत नाही. तर आता मी तळून घेणार आहे. आणि अगोदर काय केलं मी, दोन्हीही मला तळून घ्यायचं होतं, त्यामुळं गोड पदार्थ कधीही आधी तळून घ्यायचा, म्हणजे तिखट तेल होत नाही असं म्हणतात. मला तर काही माहीत नाही की परत तिखट तेल होतं का नाही, पण तसं म्हणतात म्हणून मी पहिल्यापासून हेच करते की अगोदर गोड पदार्थ तळून घेते. तर आता कापण्या अशा लालसर तळून घेतल्या आहेत आणि खूप छान झाल्या होत्या. आणि शक्यतो मी जास्त वेळ तळणं होत नाही मला, तरी पण मुलांना कधी कधी असं दिले तर मुलं आवडीनं खातात. आणि माझ्या छोट्या मुलाला तर खूप आवडल्या. असे पदार्थ वेगवेगळे केले ना मुलांना सवय लागते. मोठ्या मुलाला काहीही द्या तो काहीही खात नाही, म्हणजे त्याचं खाणं म्हणजे वेगळीच गोष्ट आहे. पण छोट्या मुलाला अशी मी छोट्या लहानपणापासूनच अशी स सवय लावली. मोठ्याला काही पहिला मोठा मुलगा होता त्यामुळं सगळं त्याचं लाड करण्यातच दिवस गेले. छोट्या मुलाला तशी नाही ठेवलं मी, त्याला सगळ्या गोष्टीची सवय लावली आहे. तर आता मी सगळ्या कापण्या तळून घेतल्या. त्यानंतर मग आता मी पुऱ्या तळायला घेणार आहे. आणि पुऱ्याही खूप छान खुसखुशीत झाल्या होत्या, तेल पकडलं नव्हतं. मूळ म्हणजे पुरी म्हणलं की तेलकट, आणि सरांना आमच्या तेलकट बिलकुल आवडत नाही. मग करा तुमच्यापुरतं करा, मला न चपाती भाजी चालेल, तेलकट खायचं म्हणलं की त्यांना नको वाटतं, घसा पकडतो त्यांचा लगेच, मग त्यांना बोलता येत नाही जास्त, मग त्यांना दिवसभर बोलायचंच असतं, त्यामुळं मग तेलकट ते कमी खातात. तर आता पुऱ्या खूप छान झाल्या होत्या. आणि पुऱ्या तळण्याची ट्रिक माझ्याकडे एक महत्त्वाची आहे, त्यामुळं मग मी तुम्हाला सांगते, मला माहिती आहे त्यामुळं, आणि मी करून पाहिली ती.
तर पुरी आहे ना कधीच डबल टिबल अशी पलटायची नाही. पहिल्यांदा टाकली ना ते तेलात पूर्ण हे करायची, तेल वरी आलं पाहिजे, फुगली पाहिजे असं करायचं. आणि त्यानंतर फक्त एकदाच फो त्याला पलटी करायची, परत पलटी करत बसायचं नाही, तरच मग ती तेल पकडत नाही म्हणे. तर मी करून बघितलं तर ते तसं होतंय. आणि आता माझ्या एकदम असं तेलकट बिलकुल झाल्या नव्हत्या. अशा पद्धतीनं पुरी फक्त एकदाच पलटायची. तरी तुम्ही आखाड तळता का नक्की कमेंट करून सांगा. आणि नंतर मी देवाला आहे ना नैवेद्य दाखवून ठेव घेतला, कारण आपण घरामध्ये काय बनवलं मी तर नैवेद्य दाखवतेच. आणि आज अमावस्या होती तर दही भाताचा नैवेद्य दाखवला आणि कुरडईही तळली होती, कारण सगळं तळणीचं होतं म्हणून मग म्हटलं कुरडईही थोडीशी तळून घ्यावी. तर अशा पद्धतीने मी नैवेद्य दाखवून घेतला. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन दिवशी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.